श्री राम जन्म मंदिर अयोध्या येथे रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना सोहळा निमित्त घोंगडे वस्ती येथील भीमाशंकर फायनान्स व यल्लापा चिट फंड संस्थापक भीमाशंकर जमादार यांच्या वतीने पाच हजार दिवे व पाच हजार झेंडे वाटप करण्यात आले या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांच्या हस्ते अनेकांना हे झेंडे आणि वाटप करण्यात आलं या प्रसंगी बोलताना सुरेश पाटील यांनी भीमाशंकर जमादार यांच्या कार्याचं कौतुक करत सर्वांनी रामलल्लाचं स्वागत करावं असं आवाहन केलं देशात राज्यात आणि सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरा होणार आहे त्या निमित्तानं भीमाशंकर फायनान्स आणि चित यल्लामा चित्रपट योजनेच्या वतीनं आज भावानीपेठ घोंगडेवस्थी भाजी मार्केट इथं हनुमान मंदिराजवळ या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झालेला आहे याचं घरोघरी आमचे सर्व मित्रमंडळी झेंडा आणि पणत्या देणार आहेत जसं दिवाळी झालेला साजरा त्या दिवाळीपेक्षा या रामाचं आपलं अयोध्यामध्ये मंदिरासाठी या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी जे सागी दिले आहेत त्याप्रमाणे या सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आज खरंतर दहा हजार पंटी आणि पाच हजार झेंडे वाटप कार्यक्रम या भीमाशंकर जमाजारांना ठेवलेले आहेत त्यांचं कौतुक करणं योग्य आहे कारण आजपर्यंत कोणी फक्त सांगतेच वाटप कुणी करत नाहीत इथं गोरगरीब बस्ती आहे त्या गोरगरीब बस्तीमध्ये सर्वांना जे काही आपल्या पणती आणि झेंडे येणार त्यांनी घरोघरी लावून मोठ्या प्रमाणात जसं दहा वाजता डायरेक्ट रेले ते आपण सर्वजण घराघरात आणि याच्यामध्ये बघावं आणि आपलं संध्याकाळी जसं दिवाळी साजरा झालेलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक देवळामध्ये सर्व देऊळ आणि स प्रत्येक चौकात सर्व मंडळाचे मित्रमंडळी यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सण साजरा करणार आहेत दिवाळीमध्ये जसं जल्लोष झाले त्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोष या बावीस तारखेला होणार आहे हे खरं तर कौतुकास्त आहे आपण सर्वजण मिळून राहावं करावं जेणेकरून यामध्ये जे कोणी सामील झाले नसतील त्यांनाही माझी विनंती आहे हे काय कुठल्या पक्षाचं वगैरे नाही आपलं रामाचं आहे आपल्या हिंदू धर्माचं देवाचं आहे तर इतर राहणारे मुसलमान समाजही या राम मंदिरासाठी का कर -कर, जे काही कार्यक्रम चालू आहे त्यांनी खरं खर खरं तर दिवा आणि झेंडा या घरात बांधलं पाहिजे आम्ही हिंदुस्थानी आहे आम्ही भारतीय आहे हे सर्व लोकांनी जर देशाचे लोक दाखवून दिले तर जगात आपलं या रामाचं नाव होणार आहे दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला